सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे. या ब्रीदवाक्याचा अर्थ होतो की महाराष्ट्र पोलीस हे सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांवरती नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध आहेत. हे ब्रीदवाक्य धडगाव पोलिसांनी उलटे करून ठेवलेले आहे, कारण की धडगाव पोलीस हे दुर्जनांचं म्हणजे गुन्हेगारांचं रक्षण करतात आणि सज्जनांची लूटमार करतात. या धडगाव पोलिसामध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही आहे का? हे पोलीस माणसाचे औलाद नाही आहे का? या पोलिसांमध्ये लाज, लज्जा, शरम, माणुसकी, दया, माया अजिबात काही शिल्लक राहिलेली नाही आहे का? या पोलिसांमध्ये माणुसकी पूर्णपणे मेलेली आहे. या पोलिसांनी आपली माणुसकी जिवंत ठेवणं गरजेचं आहे. अरे, तुम्ही कोणत्या माणसाकडून पैसे घेता? ज्या माणसाचं घर जळालेलं आहे, जो माणूस बेघर झालेला आहे, ज्याचे राहायचे वांदे झालेले आहे, खायचे वांदे झालेले आहे, त्या माणसाकडून तुम्ही 43,000 रुपये घेता. तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. पोलीस म्हणून म्हणून घ्यायला या खाकी वर्दीमध्ये माणुसकीच्या नावाने तुम्ही कलंक आहात. तुम्ही माणूस नाही तर दानव राक्षस आहात असं आम्ही तुम्हाला म्हणतो. एवढी लूटमार, तुमच्यामध्ये माणुसकी जर राहिली असती तर त्या माणसाला तुम्ही पैसे मागण्याऐवजी स्वइच्छेने मदत केली असती. तुमच्या वर्दीची तुम्ही लाज राखली असती. धडगाव तालुक्यातील बिजरी या गावातील फिर्यादी विलास तडवी या फिर्यादीला खुनाच्या गुन्ह्यामध्ये साक्ष नोंदवू नये म्हणून संशयित 7 आरोपींनी या फिर्यादीचं पेट्रोल टाकून घर जाळून टाकलं. या आगीमध्ये या फिर्यादीचं घर संसार उद्ध्वस्त झालं. हा फिर्यादी बेघर झाला आणि घर जळाल्याची तक्रार नोंदवून घेण्यासाठी धडगाव पोलिसांनी या फिर्यादीकडून तब्बल 63,000 रुपयाची मागणी केली. या फिर्यादीने आपल्या नातेवाईकाकडून कर्ज मागून जेमतेम 43,000 रुपये जमवले आणि या धडगाव पोलिसांना दिले. 20,000 रुपये बाकी म्हणून या पोलिसांनी त्याची तक्रार नोंदवून घेतली नाही.
फिर्यादीकडून 43,000 रुपयांची लाच घेणाऱ्या, लुटमार करणाऱ्या या संबंधित पोलिसांची सखोल चौकशी करून यांना तात्काळ निलंबित करा, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेकडून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे 30 जून 2025 रोजी केली. माननीय दत्ता पवार यांनी या प्रकरणाची चौकशी स्वतः धडगाव पोलीस ठाण्यामध्ये जाऊन धडगाव पोलीस ठाण्यातले CCTV footage तपासले, तेव्हा या फिर्यादीकडून 43,000 रुपये या संबंधित धडगाव पोलिसांनी घेतल्याचं सत्य समोर आलं. हे सत्य समोर आल्यानंतर आपल्यावरची कारवाई दाबण्यासाठी या पोलिसांनी या फिर्यादी विलास तडवीला 43,000 रुपयेऐवजी तब्बल 1 लाख रुपये दिले आणि 1 लाख रुपये देऊन आम्ही चोर, लुटारू, डाकू नाही आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. एक वेळ हा फिर्यादी तक्रार मागे घेऊ शकतो, फिर्यादी मॅनेज होऊन जाईल, परंतु हा बिरसा फायटरचा सुशील कुमार पावरा तुम्हाला कदापि माफ करणार नाही. कारण की तुम्ही अशा माणसाकडून पैसे घेतलेले आहेत जे माणुसकीला काळीमा फासणारं तुम्ही हे कृत्य केलेलं आहे. तुम्हाला भगवान बी माफ करणार नाही आणि तुमच्या या पापाची सजा तुम्हाला मिळायलाच पाहिजे. खाकी वर्दीमध्ये हे माणुसकीला कलंक लावणारे हे पोलीस, यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. यांना पोलीस खात्यामध्ये राहण्याचा बिलकुल अधिकार नाही. म्हणून माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब यांनी या पोलीस खात्यातून या भ्रष्टाचारी पोलिसांना तात्काळ काढून टाकलं पाहिजे. या पोलिसांमुळे पोलीस खात्याची बदनामी होत आहे. आम्ही या दोषी पोलिसांनाच आरोपी ठरवतो, यांनाच आम्ही दोष देतो, यांच्यामुळे पूर्ण खातं बदनाम होत आहे. परंतु यांच्यासारख्या भ्रष्टाचारी, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या पोलिसांमुळे संपूर्ण पोलीस खातं बदनाम होतं. म्हणून यांना तातडीनं पोलीस खात्यातून काढून टाकलं पाहिजे, अशी आम्ही मागणी करत आहोत. यापूर्वीसुद्धा शिरपूर तालुक्यातील सांगवी या पोलीस ठाण्यातील ट्रॅफिक पोलीस शेखर बागुल यांनी आमच्या आदिवासी प्रवाशांकडून 97,000 रुपये लूटमार केली होती. आमच्या बिरसा फायटरच्या दणक्याने ते 97,000 रुपये प्रवाशाला परत मिळाले. आणि पुन्हा या दुसऱ्या घटनेमध्ये धडगाव पोलिसांनी फिर्यादीकडून जे 43,000 रुपये घेतले होते ते या फिर्यादीला मिळालेले आहेत. असे अनेक घटना होत आहेत ज्यामध्ये पोलीस हे पोलिसांची भूमिका न बजावता चोर, डाकू, लुटारूची भूमिका बजावतात. असे चोर, डाकू, लुटारू जर पोलीस खात्यात लोक असतील तर सामान्य लोकांना न्याय कोण देणार, हाही मोठा प्रश्न आहे. पूर्वी आपण चोर, डाकू, लुटारू सामान्य जनतांना लुटत होते, अशा गोष्टी ऐकत होतो, परंतु सध्याच्या या कलयुगामध्ये पोलीसच सामान्य जनांची लुटमार करत आहेत. ही गोष्ट कुठेतरी माणुसकीला काळीमा फासणारी आहे. म्हणून या पोलिसांना तात्काळ माननीय पोलीस अधीक्षकांनी कारवाई करावी, यांना पोलीस खात्यातून काढून टाकावं, अशी आमची मागणी आहे. जय हिंद.